काव्या ऑफिस पार्टीसाठी पार्थला देणार होकार. नमस्कार मंडळी, लग्नानंतर होईल प्रेम या मालिकेच्या आजच्या भागात आपल्याला पाहायला मिळतंय की काव्या तिच्या रूममध्ये झोपलेली असते, तेव्हा तिला असं विचित्र एक स्वप्न पडतं. तेव्हा ती मनामध्ये बडबड करत असते की मी कोणाला फसवू शकत नाही, मी कोणा कोणापासूनही लपू शकत नाही, मला हे सगळं त्यांना कसं सांगायचं हेच कळत कळत नाहीये, आता कसं होणार. तेवढ्यात पार्थ उठतो आणि इकडे काव्या सुद्धा, काव्या म्हणते हे सगळं अवघड होणार आहे आता, आणि अचानक तिला जाग येते आणि ती उठते आणि पार्थला जाग बघून तिला तर धक्काच बसतो. त्यानंतर तेवढ्यात पार्थ तिला विचारतो की काय अवघड होणार आहे, काय झालंय काव्या तुम्हाला. पार्थला जाग झालेलं बघून काव्याला तर खूपच टेन्शन येतं. तेवढ्यात पार्थ रूमची लाईट चालू करतो. त्यानंतर तो म्हणतो की काय झालंय काव्या, काय बडबड करत होता तुम्ही, तुम्हाला काय अवघड होणार आहे, काय वाईट स्वप्न पडले का तुम्हाला. त्यानंतर ना काव्या मनातल्या मनात म्हणते thank God मी जे बोलले ते यांनी ऐकलं नाही. तेवढ्यात पार्थ म्हणतो की कसला विचार करताय तुम्ही आणि तुम्हाला किती घाम आलाय. त्यानंतर ना पार्थ तिथलं नॅपकिन घेऊन काव्याच्या चेहऱ्यावरचा घाम पुसतो. तेवढ्यात काव्या मनातल्या मनात बडबड करत असते की माझा भूतकाळ सांगून इतक्या चांगल्या माणसाला इतक्या चांगल्या माणसाचं मी मन दुखवणार होती. तेवढ्यात पार्थ म्हणतो की आता बरं वाटतंय ना तुम्हाला, थांबा मी एसीचं टेम्परेचर कमी करतो म्हणजे तुम्हाला घाम येणार नाही. तेव्हा काव्या म्हणते की कशाला, तुम्हाला थंडी वाजेल ना पण. तेवढ्यात पार्थ म्हणतो की त्याला काय होतंय, तुम्ही माझं एवढं घोरणं सहन करता, मग मी तुमच्यासाठी थंडी सहन करेल, शेवटी नात्यां शेवटी नात्यात एकमेकांना सांभाळायला पाहिजे ना आपण. तेव्हा काव्या म्हणते की बर चालेल. त्यानंतर न पार्थ एसीचं टेम्परेचर कमी करतो आणि तो म्हणतो चला आता झोपूया. त्यानंतर न पार्थ तेवढ्यात काव्या म्हणते की चला आता झोपूया. तेवढ्यात पार्थ म्हणतो की पुन्हा काही वाईट स्वप्न पडलं तर मला उठवा का थोपटू तुम्हाला. हे ऐकल्यानंतर न काव्या पार्थकडे रागाने बघते आणि म्हणते मी काय कुकुल बाळ आहे का. हे ऐकल्यानंतर न पार्थ म्हणतो, पार्थ खूपच हसायला लागतो आणि म्हणतो कुकुल बाळ. तेव्हा काव्या म्हणते की हसायला काय झालं तुम्हाला. तेव्हा पार्थ म्हणतो की काय नाही, तुम्ही ते कुकुल बाळ म्हणालात ना, मग मला अचानक इमॅजिन झालं असं, म्हणजे दुपट्यात तुम्हाला गुंडळून ठेवलंय, पावडर वगैरे लावलीये, पीठ लावून भिजवलंय आणि तो हसायला लागतो. तेवढ्यात काव्या म्हणते की देशमुख रात्रीचे एक वाजले, एवढ्या रात्री तुम्हाला सुद्धा असलं इमॅजिन सुचतंय का, झोपा आता. तेव्हा पार्थ म्हणतो की ओके गुड नाईट कुकुल बाळ आणि झोपतो. त्यानंतर ना काव्या मनातल्या मनात विचार करत असते की आगाऊ बोका, पण काही म्हणा पार्थमुळे जरा का होईना का या सगळ्या टेन्शन मध्ये या सगळ्या टेन्शन मध्ये मला जरा तरी बरं वाटलं. तेवढ्यात पार्थ घोरण्याची ऍक्टिंग करतो. तेव्हा काव्या त्याच्याकडे रागाने बघते आणि तो जागात असतोय. त्यानंतर ना दुसऱ्या दिवशी आपल्याला सकाळी इकडे पाहायला मिळतंय की काव्या पार्थकडे गेली आणि ती बोलतीये की बोला आता काय बोलायचं होतं तुम्हाला. तेव्हा पार्थ म्हणतो की आज संध्याकाळी ऑफिसमध्ये पार्टी ठेवली आहे, त्यात असं सगळ्यांनी म्हणलेत की आपापल्या बायकांना घेऊन यायचं. हे ऐकल्यानंतर ना काव्याला तर खूपच टेन्शन येतं. तेवढ्या तिकडे आपल्याला पाहायला मिळते की पिहू नंदिनीला विचारतीये की दहा करोड मध्ये किती झिरो असतात. तेव्हा नंदिनी तिला सांगते की आठ झिरो असतात. त्यानंतर ना पिहू तिथून निघून जाते. पण नंदिनीच्या मनात विचार चालू असतो की आनंद निवास विकत घेण्यासाठी जीवाने दहा करोड कुठून आणले असतील. आता पुढे नेमकं काय होणार आहे तुम्हाला माहित असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.